नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये हा हप्ता जमा होऊ शकतो, तर त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही आत्ताच्या घडीची सर्वात आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ही बातमी PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की महाराष्ट्रात PM किसान योजनेच्या धर्तीवर namo shetkari yojana सुरू करण्यात आलेली आहे. या दरम्यान गेल्या आठवड्यापासून राज्यातील शेतकरी बांधव नमो शेतकरी हप्त्याच्या प्रतीक्षा करत आहे, कारण की PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना 19 नोव्हेंबर रोजी या योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसापासून PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची वाट पाहिली जात होती आणि अखेरकार हा हप्ता 19 तारखेला पात्र शेतकऱ्यांना मिळालेला आहे. यामुळे आता राज्यातील नमो शेतकरीच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. म्हणजेच महाराष्ट्रात या योजनेचा मोठा लाभार्थी वर्ग असून 90,41,241 पात्र शेतकरी कुटुंबाच्या खात्यात सुमारे 1808 कोटी 25 लाखांची रक्कम जमा झालेली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये कृषी विभाग, महसूल विभाग आणि बँकिंग यंत्रणेने समन्वय राखत हप्त्याचे वितरण वेळेत पार पाडलेले आहे. शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला आहे किंवा नाही तपासण्यासाठी सरकारने अधिकृत पोर्टल आणि मोबाईल ॲपद्वारे सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या यादी तयार होते आहे व त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहेत. खरे तर PM किसानच्या 21व्या हप्त्यासोबतच नमो शेतकरीचा 8वा हप्तासुद्धा वितरित करण्यात येईल अशी चर्चा होत्या. मात्र नमोचा 8वा हप्ता अद्याप शेतकऱ्यांना मिळालेला नाही. नमोचा 7वा हप्ता देखील PM किसानच्या 20व्या हप्त्यानंतर देण्यात आला होता. PM किसानचा 21वा हप्ता जमा होऊन आता एक आठवड्याचा काळ पूर्ण झालेला आहे. यामुळे नमोचा 8वा हप्ता कधी येणार हा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविक आहे. तर मग मित्रांनो, हा नमोचा 8वा हप्ता कधी येणार? तर खरं तर PM किसानचा हप्ता जमा झाला की साधारणतः 15 दिवसांनी नमोचा हप्ता जमा होतो. यावेळी PM किसानचा 21व्या हप्ता हा 19 नोव्हेंबर रोजी जमा करण्यात आलेला आहे. यानुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात नमोचा 8वा हप्ता राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार व्यक्त करण्यात आलेली आहे. तर काही मीडिया रिपोर्टमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ दिला जाईल असे बोलले जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता संपली की त्यानंतर मग राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता मिळू शकतो. नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा 20 डिसेंबरच्या आत पात्र शेतकऱ्यांना दिला जाईल अशी माहिती काही मीडिया रिपोर्टमधून समोर आलेली आहे.
नमोचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकार सगळ्यात आधी PM किसान योजनेच्या पोर्टलवरून नमो शेतकरीच्या पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवते. ही यादी प्राप्त झाली की राज्य शासन दरबारी आली की मग पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केला जातो आणि त्यानंतर निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासन निर्णय म्हणजे GR जारी केला जातो. मग शासन निर्णय जारी झाल्यानंतर साधारण 15 दिवसाच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जात असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा 20 डिसेंबरच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. तसेच मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात GR येण्याची शक्यता या ठिकाणी विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेली आहे. तरी अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.